सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे आणि हे सहभाग प्रमाणपत्र प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल आम्ही त्यांच्या संघ प्रमुखाकडे एक बंच करून देतो. तो तो त्यांनी त्याच्या नाव वगैरे घातलेले, त्यांनी त्यांनी ते जरा डिस्ट्रीब्यूट करून घ्या, नाहीतर वेळ होणार. तुम्ही म्हणत असाल तर प्रत्येकाला देऊया, आपण इथे 2-3 तास थांबण्याची तुमची तयारी नसावी. आता आज सकाळी जाहीर केल्याप्रमाणे ह्या संघामध्ये उत्कृष्ट पेटी किंवा ऑर्गन वादन करणारा आणि उत्कृष्ट तबला किंवा पखवाज वादन करणारा प्रत्येकाला एक म्हणजे 2 बक्षिसं जाहीर केली होती. ही बक्षिसं रत्नागिरीतले उद्योजक सौरभ मलुष्टे यांच्यातर्फे जाहीर करण्यात आली होती. 500 रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र. तर मी पहिल्यांदा जाहीर करतो उत्कृष्ट पेटी ऑर्गन वादक गणेश मधुसूदन लेले. गणेश मधुसूदन लेले, ब्रह्मदेव मंडळ कोंडये, त्यांनी पुढे यायचं आहे. मी लिंगायतांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते त्यांचे बक्षीस स्वीकारावे. जरा जोरदार टाळ्या होऊ जाऊ दे. गणेश मधुसूदन लेले, धन्यवाद. जे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक असतील आणि ते आपण नंतर ग्रुप फोटो घ्यायचा आहे, कोणी जाऊ नका. त्यानंतर उत्कृष्ट तबला किंवा पखवाज वादक म्हणून आपण बक्षीस जाहीर केलेलं होतं, तेही सौरभ मनुष्य रत्नागिरीतले उद्योजक आहेत, त्यांच्यामार्फत 500 रुपये रोख आणि प्रमाणपत्र असं स्वरूप आहे त्याचं. तर याचा मानकरी ठरले प्रशांत जोशी, समर्थ महिला मंडळ राजापूर. हे बक्षीस देण्यासाठी मी माननीय राम कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या हस्ते त्यांना बक्षीस द्यावं. जोरदार टाळ्या म्हणजे प्रशांत जोशी यांच्यासाठी. धन्यवाद. ही जी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक बक्षिसांसाठी आम्हाला जे सहकार्य लाभलं आहे ते दिनेश जैतापकर एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. काही अपरिहार्य कारणास्तव ते आज इथे उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु त्यांच्या वतीने इथे उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते आपण हा बक्षीस वितरण करूया. तर या का ठरतो आहे ब्रह्मदेव आरती मंडळ कोंडये. जो मी देवदत्त वालावलकर सरांना विनंती करतो की त्यांनी ब्रह्मदेव आरती मंडळ कोंडये यांना रोख रुपये देऊन त्यांचा सत्कार करावा. ब्रह्मदेव आरती मंडळ कोंडये.
कोणतीही स्पर्धा घेता तरुण भारत हे वृत्तपत्र आहे आणि सगळ्यांची साथ घेऊन आपण इतक्या वर्षाच्या घोडदौड, इतक्या वर्षाचा जो वटवृक्ष झाला आहे हो, तुम्हा आम्हा सर्वांची साथ आहे. तुमच्यासारखे वाचक, तुमच्यासारखे जाहिरातदार, वृत्तपत्र म्हटलं की जाहिरातीचा संबंध थेट येतो, तुमच्यासारखे वाचक, ह्या सगळ्यांच्या पाठबळावर तरुण भारतची घोडदौड सुरू आहे. असं जरी असलं तरी कोणतीही स्पर्धा घेताना अनेक लोकांचे हात हस्ते परहस्ते कळत नकळत त्याच्याशी जोडले जातात आणि तर आणि तरच जसं आज ही स्पर्धा सक्सेस झाली, 100% सक्सेस झाली, तशा स्पर्धा सक्सेस होतात याची अनुभूती आम्ही वारंवार घेत आहोत. आजच्या स्पर्धेसाठी आम्हाला असेच सहकार्य करणारे हात, अनेक हात आम्हाला लाभले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करायचा असेल तर या स्पर्धेसाठी दिनेश जैतापकर सामाजिक कार्यकर्ते, त्यानंतर प्रदीप भाटकर साहेब, राजाराम मासिये, राजापूर नगर वाचनालय त्यांचे अध्यक्ष, आज अध्यक्ष साहेब पण बाहेर असले आहेत, पण सहकार्य म्हणून जयंत अभ्यंकर साहेब आलेले आहेत. या सर्वांचं सहकार्य आम्हाला आजच्या स्पर्धेसाठी प्रामुख्याने लाभलेलं आहे. द्वितीय क्रमांक विजेता पारितोषिकाकडे येतो. द्वितीय क्रमांक पारितोषिक याचं स्वरूप आहे रोख रक्कम 3000, प्रशस्तीपत्रक आणि शील्ड. तर हे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे नवलादेवी प्रासादिक भजन मंडळ नाटे, नवलादेवी प्रासादिक भजन मंडळ नाटे. आणि मी जठार मॅडम, कुलकर्णी मॅडम आणि ठाकूर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी ते बक्षीस प्रदान करावे. नवलादेवी प्रासादिक भजन मंडळ नाटे.
जोरदार टाळ्या होत होते. मोरया मोरया. त्यानंतर आजच्या स्पर्धेमध्ये प्रामुख्याने जाणवलेलं आणि उल्लेखनीय असं मला जे मला जाणवतं ते तुम्हाला कदाचित जाणवलं असेल, या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेले स्पर्धक आहेत ना, ते शालेय गटापासून कदाचित मला वाटतं 9-10 वर्षाच्या पुढचे असावेत. 9-10 वर्षापासून अगदी 65 ते 67 वयाच्या वयोपर्यंतची वृद्ध याच्यामध्ये सहभागी झाली होती. जरा त्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन झाली. यामध्ये विशेष उल्लेखनीय म्हणून एक बक्षीस आल्यात नव्हतं, परंतु आता इथे उपस्थित असलेल्या मान्यवरांपैकी माननीय राम तांबे यांनी ते जाहीर केलं आहे. कोणाला बरं असेल? संस्कृती ग्रुप अणसुरे. ही जी लहान मुलं आहेत यांना रोख रुपये 500चं पारितोषिक माननीय राम तांबे यांच्याकडून जाहीर झालं आहे. मी त्यांना विनंती करतो त्यांनी मी राम तांबे सर, आमचे आवृत्ती प्रमुख पराडकर सर आणि केदार लिंगायत यांना विनंती करतो त्यांनी त्यांना ते सुपूर्द करायचे. जरा जोरदार टाळ्यांचे अभिनंदन करा. संस्कृती ग्रुप अणसुरे. अणसुरेसारख्या खेडेगावातून इथे येऊन स्टेज परफॉर्मन्स करणे आणि ते सुद्धा विशिष्ट पोशाखामध्ये, विशिष्ट भाषामध्ये, it's not joke. त्यामुळे त्यांचं खरोखर कौतुक आहे. विशेष पारितोषिक 200 रुपयाचं श्रुती ताम्हणकर यांनी जाहीर केलं आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. अवधूत लेले, जरा एकदा टाळ्या वाजवा.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे जे संघनायक असतील त्यांनी 5-2 मिनिटाचा आपला नंतर मनोगत व्यक्त करायचा स्पर्धेसंदर्भात. आता आपण सगळ्यांची उत्कंठा ताणलेली आहे, पहिला कोण, कोण बनेगा करोडपती, कोण पहिला कोण येणार? तुम्ही आता 10 संघाचे परफॉर्मन्स सगळ्यांनी बघितलेले आहेत. कोण असेल हो हा पहिला संघ? ओळखा बघू, सांगा सांगा. हा, बालावली. आणि कोण? बोला ना. बालावली कोण म्हणतात? समर्थ महिला. आणि अहो पण ते परीक्षक आता रिझल्ट जेव्हा घेतला ना तेव्हा ते मला सांगायला, हो काय तुमच्या राजापुरात हिरे आहेत, हा हा हा, कस लावता लावता आमचे नाकेनऊ आले हो. माझं छातीनं अशी ऊर असा भरून आला ना, कारण मी राजापूरचा आहे ना. मी म्हटलं हो काय तुमच्या बाजूलाही नाही हिरा आहे. मग एवढा कस लावून लावून त्यांनी मगाशी सांगितलं ना तुम्हाला की फार कठीण प्रथम क्रमांक काढणं फार कठीण होतं. आणि त्यातल्या त्यांनी अनेक सगळे निकष लावून सगळ्याचा बारीक बारीक कीस काढून त्यांनी प्रथम क्रमांक दिलेला आहे समर्थ महिला भजन मंडळ राजापूर. जरा जोरदार टाळ्या होत होते समर्थ महिला भजन मंडळ राजापूर. मी डॉक्टर सुयोग परांजपे, सचिन ताम्हणकर, आमचे आवृत्ती प्रमुख पराडकर सर आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे आणि प्रथम क्रमांक विजेत्या समर्थ महिला भजन मंडळाला आणि लोकमान्यचे मॅनेजर आले का? तुम्ही शुभंकर यांना विनंती करतो की त्यांनी बक्षीस वितरणासाठी यायचं आहे वरती स्टेजवर. प्रथम क्रमांकासाठी 5000 रुपये रोख, त्यानंतर शील्ड आणि प्रमाणपत्र असं त्या पुरस्काराचं स्वरूप आहे, तर त्यांनी ते स्वीकारायचं आहे. तर जोरदार टाळ्या होत आले. धन्यवाद. तिन्ही ज्यांचे ज्यांचे नंबर आले.